नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, शरद पवार यांनी आपल्या कृतीतून राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे या दोघांना एकाच वेळी सणसणीत चपराक मारली. कारण त्यांनी एक कुठची शिक्षण संस्था काढली की कॉलेज काढले माहीत नाही, पण त्यासाठी अदानी उद्योग समूहाकडून 25 कोटीची देणगी मिळवली. अदानी समूहाकडून त्यांना 25 कोटीचा चेक मिळाला, तो आपण स्वीकारला. हे सुद्धा जाहीरपणे सांगताना अदानींचे आभार शरद पवारांनी मानले, जाहीरपणे मानले. याचा अर्थ काय घ्यायचा मित्रांनो, काय घ्यायचा? एका बाजूला लोकसभा देखील अडवून ठेवणं, महुआ मोईत्रासारख्या एका खासदाराला अदानी प्रकरणातूनच आपलं सदस्यत्व गमावण्याची पाळी आली. इतक्या टोकाला जाऊन इंडिया अलायन्समधले अनेक पक्ष लोकसभेमध्ये आणि राष्ट्रीय राजकारणात धुमाकूळ घालत असताना त्याच अदानींची पाठराखण शरद पवार राजरोस आणि उघडपणे करतात, तेव्हा त्याचा अर्थ काय लावायचा? अर्थात पवारांनी ही बाजू लपवलेली नाही. मला वाटते 6-8 महिन्यापूर्वी कधीतरी अदानी हा विषय राहुल गांधींनी लोकसभेत काढला होता आणि हिंडेनबर्ग नावाचा कुठची तरी बोगस संस्था आहे, शरद पवारांनी सुद्धा ऐकलेली नाही. गंमत आहे, बाकीच्या सगळ्या जगाला माहिती असलेल्या गोष्टी शरद पवारांनी ऐकलेल्या नसतात. पण असो, पण हिंडेनबर्गवर विश्वास ठेवण्यापेक्षा शरद पवारांनी अदानीवर विश्वास ठेवला आणि संयुक्त संसदीय चौकशी समिती नेमावी हा राहुल गांधींचा जो आग्रह होता तो शरद पवारांनी साफ फेटाळून लावला, साफ फेटाळून लावला की सुप्रीम कोर्ट या विषयात स्वतः दखल घेत आहे तर मग संसदीय चौकशी समितीची गरज नाही, असं त्याच वेळेला सांगून शरद पवारांनी उघडपणे अदानी उद्योग समूहाची पाठराखण केली होती. तेवढंच नाही, अदानी जेव्हा बारामतीला भेट द्यायला आले तेव्हा आपल्या लाडका नातू रोहित पवार याला ड्रायव्हर म्हणून पिटाळला होता, आण आणि त्यांना दाखव आपलं बारामतीचं साम्राज्य. असो, तर अशा अदानींवर सध्या उसनवारीचे सेक्युलर झालेले उद्धव ठाकरे आणि संजय राऊत सातत्याने आगपाखड करतायत.
उद्धव ठाकरे तर अदानी समूहाच्या कार्यालयावर मोर्चा पण घेऊन गेले आणि त्यानंतर शरद पवार जाहीररित्या अदानींकडून 25 कोटी, मला कळत नाही काय म्हणायचं, कोटी म्हणायचं की खोके म्हणायचं, कारण महाविकास आघाडीच्या भाषेमध्ये कोटी हा शब्द नाही आहे. महाविकास आघाडीच्या भाषेमध्ये 1 करोड म्हणजे काय तर खोके, 50 खोके एकदम ओके, माहिती आहे ना. अगदी सुप्रियाताईसुद्धा अधूनमधून खोके सरकार, 50 खोके हे बोलत असतात, पण आपल्या पिताश्रींनी अदानींकडून 25 खोके घेतले याबद्दल सुप्रियाताई काही बोलत नाहीत. किंबहुना मला वाटते अदानी या विषयावर सुप्रियाताईंनी काहीच वक्तव्य केलेलं नाही. आपल्या कानावर तर माझ्या एवढं कदाचित बोलले असतील, पण माझ्या कानावर आलं नाही, मला बघायला मिळालेलं नाही. मुद्दा असा आहे मित्रांनो की तिकडे राहुल गांधी आणि बाकीचं इंडी अलायन्स डॉट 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 जे काय अदानीच्या नावावरून धुमाकूळ घालत असतात, त्याच वेळेला त्याच अदानीकडून आपल्या एका शिक्षण संस्थेला 25 कोटी रुपयाचं दान घेणं उद्धव शरद पवारांनी, याला म्हणायचं काय? शरद पवार असेच सिग्नल देत असतात, असेच सिग्नल देत असतात की मी तुमच्याबरोबर आहे, पण तुम्हाला तोंडघशी पाडण्यासाठी आहे. हे शरद पवार कृतीतून सांगतात, कृतीतून सांगतात. आणि मी हे तुमच्या नजरेला आणून दिलं होतं. अदानी समूहावर जेव्हा त्यांच्या कार्यालयावर मुंबईच्या उद्धव ठाकरे यांनी मोर्चा काढला, त्या मोर्चामध्ये अगदी काँग्रेसच्या मुंबईच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड होत्या, कम्युनिस्ट पार्टीचे लाल बावटे फडकत होते, आम आदमी पक्षाचे लोक होते, वेगवेगळे लोक होते. फक्त अत्यंत जवळचं नातेवाईक म्हणावं असा राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणीही माणूस तिकडे दिसला नाही. अगदी जितेंद्र आव्हाडसुद्धा नाही. कळव्याच्या एका शिवसेना शाखेची काय पडझड पाडापाड झाली, त्याच्यासाठी उद्धव ठाकरे सगळा लवाजमा घेऊन कळवा मुंब्राला गेले होते. तिथेसुद्धा जितेंद्र आव्हाड अगत्याने हजर होते आणि उद्धव ठाकरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणा जितेंद्र आव्हाड देत होते. पण गंमत बघा मित्रांनो, ज्या वेळेला उद्धव ठाकरेंना खरी साथ हवी होती त्यावेळेला अगदी शिवसेनेच्या जन्मापासून शत्रुवत असलेल्या कम्युनिस्ट पक्षाचे बावटेसुद्धा अदानीच्या मोर्चामध्ये, शिवसेनेच्या उबाठाच्या मोर्चामध्ये दिसले.
पण राष्ट्रवादीचं घड्याळ कुठे दिसलं नाही. आज तरी अजूनही दोनही राष्ट्रवादी गटाचं निवडणूक चिन्ह एकच आहे. हेही घड्याळ दाखवतात, तेही घड्याळ दाखवतात. पण अदानीच्या घरावर, आपल्या कार्यालयावर काढलेल्या मोर्चामध्ये राष्ट्रवादीचा कुठलाही चेहरा दिसला नाही. याचा अर्थ सरळ आहे की शरद पवार इंडिया अलायन्समध्ये असले तरी ते पूर्ण मताने, संपूर्ण इच्छेने आणि स्वेच्छेने तिथे आहेत असं नाही. असल्या आघाड्या, बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की आघाड्या आणि युत्या म्हणजे गाजराची पुंगी असते, वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली. शरद पवार अगदी त्याच पद्धतीने कुठल्याही आघाडीत असतात. 1999 साली काँग्रेसमधून बाहेर पडून आपला नवा पक्ष काढला आणि अवघ्या 4 महिन्यात सत्तेसाठी परत त्याच काँग्रेस पक्षाबरोबर आघाडी करून तब्बल 15 वर्ष ती आघाडी चालवली 2014 अखेरपर्यंत, 99 ते 14. आणि विधानसभा निवडणूक लावली असताना किंवा लागली असताना अचानक काहीतरी झालं आणि तिकडे शिवसेना भाजप युती तुटली आणि पवारांनी काँग्रेसबरोबरची आघाडी मोडून टाकली. 15-17 दिवस काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून सुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांना सुख उपभोगू दिलं नाही. याला शरद पवार म्हणतात. जिथपर्यंत आपल्या सोयीचं आहे तिथपर्यंत मी तुमच्याबरोबर आहे, पण सोयीचं कधीपर्यंत असेल आणि सोयीचं काय आहे हे शरद पवार कधीही सांगत नाहीत. आणि त्यामुळे अदानींकडून 25 कोटी आल्यानंतर लगेच घेतले, लगेच घेतले आणि चेक नाही घेतलेत, काय लपून छपून घेतलेले नाहीत, अगदी वाजत गाजत मिरवून त्याचे आभार मानून घेतले. आणि म्हणून मी त्यांना म्हटलं की मोर्चा काढला उद्धव ठाकरेंनी, पण देणगी मिळाली पवारांना. आता त्या 25 खोक्यांबद्दल संजय राऊत काय बोलणार आहेत? आदित्य ठाकरे बोलले, उद्धव ठाकरे का बोलले नाहीत? तुम्हाला जर एवढं वैषम्य आहे, वैर आहे आणि अदानींना हे कॉन्ट्रॅक्ट ह्या महायुती सरकारने दिलं म्हणून महायुती सरकार तुम्हाला शत्रू वाटत असेल, अदानीच्या घशात घातलं तर अदानींनी आपल्या ताटात आलेल्या पैकी 25 कोटी इकडच्या घशात का घातले हे सुद्धा विचारलं पाहिजे. पण ते विचारलं तर आता आपण ज्या कुबडीवर चाललोय त्या कुबडीला शिव्या घालता येत नाही, लाथा मारता येत नाहीत.
ही उद्धव ठाकरे यांची अगतिकता आहे. आणि म्हणून 25 कोटी घेतले का पवारांच्या संस्थेने? अदानीकडून 25 खोके घेतले का? एकदम ओके, एकदम ओके. म्हणजे पैसे कोण देतो आणि कोणाला देतो यावरून ते ओके किंवा not okay ठरत असतं. ही महाविकास आघाडीची नीतिमत्ता झालेली आहे. पवारांनी अदानीकडून पैसे का घेतले असा प्रश्न नाना पटोलेंनी तरी विचारला, वडेट्टीवारांनी विचारला, का नाही विचारला? अदानी हा विषय जर एवढा जिव्हारी लागणारा असेल तर त्यांच्याकडून दानधर्म घेणंसुद्धा, कुठल्याही कारणासाठी घेणंसुद्धा हे तुम्हाला दुखलं आणि खुपलं पाहिजे, पण नाही खुपलेलं. याचा अर्थ जनतेच्या डोळ्यात धुळफेक करणं या पलीकडे महाविकास आघाडी काहीही करायला तयार नाही आहे. अगदी सत्ता मिळवायची, अजितदादांना आणून भक्कम करायची, यासाठी राष्ट्रवादीतल्या 40-42 आमदारांना भाजपने सोबत घेतलं. पण जेव्हा त्यात अनिल देशमुख आहेत म्हटलं तेव्हा अनिल देशमुखना मंत्रिपद दिलं जाणार नाही हे भाजपने ठाम सांगितलं, अशी कबुली खुद्द अजितदादांनी दिलेली आहे. म्हणजे थोडीफार लाज लज्जा असेल तर ती फक्त भाजपकडे आहे असं म्हणायला लागेल. बाकी महाविकास आघाडी म्हणजे निर्लज्जम सदासुखी असं म्हणता येईल, असं म्हणता येईल. मुद्दा असा असतो मित्रांनो की राजकारणामध्ये कोणी साधू संत असतात असं मी पण मानत नाही, अजिबात नाही मानत. साधू संत आपलं काम करत असतात, लोकांसमोर येत नाहीत, आले तर प्रवचनं देतात, आध्यात्मिक बोलतात आणि जातात. राजकारण हा व्यवहार आहे आणि प्रचंड मोठ्या लोकसंख्येला किंवा लोकसंख्येच्या जीवनाला प्रभावित करणारा व्यवहार आहे आणि त्यामुळे तिथे कोण कसं वागतो याला महत्त्व असतं. संपूर्ण इंडिया काय ती dot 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 India alliance ही अदानी समूहाला मोदी मोठे करतात म्हणून आपण मोदींच्या कडेकोट विरोधात असलं पाहिजे असं बहुतांश सगळी इंडिया अलायन्स म्हणत असेल तर आघाडी धर्म म्हणून शरद पवारांनी नम्रपणे तो 25 कोटीचा किंवा 25 खोक्याचा चेक अदानींना परत पाठवायला पाहिजे होता. पण शरद पवारांनी तसं काहीही केलेलं नाही, काहीही केलेलं नाही. दारी आलेली लक्ष्मी लाथाडायची, क्या बात आहे.
शरद पवारांनी नुसता 25 कोटीचा चेक घेतला नाही, त्याबद्दल जाहीरपणे अदानींचे आभारसुद्धा मानले. आणि म्हणून मग पवार इंडिया अलायन्समध्ये काय करतात हा प्रश्न विचारणं भाग होतं, भाग होतं मित्र. सोपं नाही आहे. पवारांना सोबत घेणं सोपं नाही आणि पवारांना सोबत नांदवणं सुद्धा सोपं नाही. कधी या बोटावरची थुंकी त्या बोटावर माणूस करेल सांगता येणार नाही, सांगता येणार नाही. आणि यातले जे पोळलेले लोक आहेत, मग ते सुशील कुमार शिंदे असतील, तुमचे पृथ्वीराज बाबा असतील, हे सगळे त्या अनुभवातून गेलेले आहेत. आता दूरचे एवढ्या अनुभवातून गेले असतील तर जवळचे मग अजितदादा, वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल यांची कथा काय सांगायची? सहन होत नाही आणि सांगता येत नाही म्हणजे शरद पवार. शरद पवारांविषयी सांगता येत नाही आणि शरद पवार सहन होत नाहीत. हे आता हळूहळू उद्धव ठाकरेंनाही कळायला लागेल, उद्धव ठाकरेंनाही कळायला लागेल. जितेंद्र आव्हाड यांची अवस्था नेमकी ती आहे, सहन होत नाही आणि सांगता येत नाही, वाऱ्यावर पडलेले आहेत. आणि त्यांनी खरं मला तर जितेंद्र आव्हाडच्या कधी कधी त्यांच्यावर वाटेल ते आरोप होतात वगैरे ठीक आहे, पण एक गोष्ट जितेंद्र आव्हाड त्या आत्मचरित्र प्रकाशनाच्या वेळेला बोलले, ते प्रामाणिकपणे बोलले होते, डोळ्यात पाणी आणून ओक्साबोक्शी रडत बोलले होते, पण 100% खरं बोलले होते. तुम्ही बोटाला धरून आम्हाला राजकारणात आणलं, राजकारणात वाढवलं, आता तुम्ही नाही तर आम्ही जायचं कुठे? शरद पवारांनी आपल्या पाठीराख्यांना किती अपंग करून टाकलेलं आहे. हे राहाल तर माझ्यावर अवलंबून राहा आणि मी बोट सोडलं तर तुम्ही गर्तेच जाणार, हे पवारांचं धोरण आहे. हे त्या प्रकाशन समारंभातल्या तुमच्या जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्यातून कळतं की तुम्ही नाही तर आम्ही कोण? जितेंद्र आव्हाड आपल्या निष्ठेच्या नादामध्ये आपली स्वतःची ओळख हरवून बसलेत. Who is Jitendra Awhad? Jitendra आव्हाडांना सांगता येत नाही, म्हणून ते अचानक उद्धव ठाकरेंच्या मोर्चात जातात, त्यांना आगे बढो म्हणतात. हे पवारांची अवस्था, पवारांचा पक्ष. आमच्यासारखे लोक सतत प्रश्न विचारत असतात, पवार कधी 100 आमदार का नाही निवडून आणू शकले? कारण पवारांनी 2 नंबरचा किंवा स्वयंभू व्यक्तिमत्वाचा माणूस कधी उभा राहू दिला नाही, माणूस कधी उभा राहू दिला नाही.
कारण तो आपल्याला आव्हान देईल, कारण मनात भीती असते. आपण इतक्या लोकांना टांग मारलेली आहे की आपण ज्याच्यावर विसंबून राहिलो तो एक दिवस अचानक टांग मारून गेला तर. अजितदादांनी ते करून दाखवलं, याचं दुखणं आहे, याचं दुखणं आहे. आणि त्यामुळे पवारांनी संघटनेत नेमकं काय काम केलं माहीत नाही, पण संघटन पातळीवर मोठे होऊ शकतील त्यांना एकेकाला टिपून टिपून संपवून टाकलेले. जे त्याच्या आधी सटकून गेले ते निदान इतरत्र आपलं काहीतरी कर्तृत्व गाजवायला लागले. अहो, एक कुठे त्या बिहारमध्ये काय कुठे मंडल आयोगाच्या निमित्ताने ओबीसींचा महामेळावा झाला, तिथे जाऊन छगन भुजबळांनी आपली काय म्हणतात ती प्रतिभा दाखवली आणि तो सगळा मॉब जिंकला. तात्काळ त्यांचे पंख छाटणं पवारांनी सुरू केलं. 2000 मला वाटते 2009च्या निवडणुकीच्या आसपास भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडायला निघाले होते आणि त्या षण्मुखानंद हॉल काय कुठेतरी पक्षाची काय ते संमेलन वगैरे होतं, त्यात भुजबळ हजर नव्हते. तेव्हा पवार काय म्हणाले होते आठवतं कोणाला? निवडणुकीचा मोसम आला की अनेकांना बेडकासारख्या उड्या माराव्यास वाटतात वगैरे वगैरे काहीतरी बोलले होते. त्यांना पक्षांतराची सुरसुरी येते, कारण त्यावेळेला छगन भुजबळ बसपामध्ये जाणार अशी चर्चा होती. तेव्हा पवार हे आत्मकेंद्रीय आहेत आणि आपली सोय असेल त्याप्रमाणे ते आपल्या सगळ्या तत्त्वज्ञानाला, विचारसरणीला वाकवत आणि झुकवत असतात. अशा नेत्याला सोबत घेऊन डॉट डॉट इंडिया अलायन्स चालवणं आणि अदानींच्या विरोधात राजकारण करणं किती धोकादायक असतं हे लवकरच राहुल गांधी यांनासुद्धा अनुभवातून शिकावं लागेल, अनुभवातून शिकावं लागेल. कारण एक गोष्ट आहे, पवार, मला तर असं वाटते की पवार यांच्यासारखा निस्वार्थी नेता भारतीय राजकारणात झालाच नाही, ज्याने स्वतःसाठी काही उभं केलं नाही, स्वतःचा पक्ष उभा केला नाही, स्वतःचं संघटन उभं केलं नाही, पण इतरांच्या संघटना मोडणं, उद्ध्वस्त करणं हे मात्र पवार सातत्याने करत आले. त्यामुळे उरली सुरली जी काय काँग्रेस आहे ती नामशेष करून टाकत पवार साहेब पुढचं राजकारण करणार आहेत. आणि ज्या वेळेला राहुल गांधींचे डोळे उघडतील तेव्हा काँग्रेसचे डोळे मिटायची वेळ आलेली असणार आणि तेव्हा कळेल की अरे अदानीकडून 25 खोके घेतले तेव्हा आपण पवारांना इंडिया अलायन्समधून काढलं पाहिजे होतं. हे राहुल गांधींना कळेल, मल्लिकार्जुन खरगेंना कळेल, पण तेव्हा इंडिया अलायन्स सोडा, काँग्रेससुद्धा संपायची वेळ आलेली असणार. आणि that is Pawar.
25 खोके एकदम ओके. आम्ही घेतले तर कोटी असतात आणि तुम्ही घेतलं तर खोके असतात, आहे की नाही ओके? आम्ही केलं ते सहमतीने केलं, अजितदादांनी केलं ते बंड. काय शब्दांच्या बुळबुळीत रस्त्यावरून पवार चालतात आणि परत परत घसरून पडतात, पण तरी त्याच बुळबुळीत रस्त्यावर चालण्याची हौस मित्रांनो संपत नाही. असो, बघू पुढे काय होतं. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.